माझी सर्व विज्ञानवादी मित्रांना विनंती की अगदी माझ्या लहानपणी मी चुलीतील राखेने दात घासत होतो, पण दात ठणठणीत आहेत. पण आज घडीला आधुनिक मेडिकल टूथपेस्ट वापरूनही दात गायब, दाताचे रोग येतातच. मग मला सांगा, विज्ञानाचा वापर करून केलेल्या वस्तूने दात चांगले राहत नाहीत, राखेने कसे राहत होते? याचं उत्तर विज्ञानवाद्यांनी देणं भाग आहे, देणं भाग आहे. नुसतं विज्ञानवादी विज्ञानवादी म्हणून चालत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अगदी चांगल्या होत्या. आमच्या लहानपणी आमचं काही दुखलं खुपलं की लिंबाच्या सालीचा रस किंवा बाबळीच्या सालीचा रस द्यायचो. आता महागडी औषध आणि त्यावेळेस रोग बरा होत होता, पण आता महागडी औषधं घेऊनही रोग बरा होत नाही, रोग वाढतात. सांगा सांगा विज्ञानवादी मित्रांनो, हे काय गौडबंगाल आहे? Myself Ramdas Khandagde.